बघा, प्रत्येक रांगेत पहिल्या मुलानंतर एक मुलगी, दुसऱ्या मुलानंतर दोन मुली आणि तिसऱ्या मुलानंतर तीन मुली या क्रमाने उभ्या केल्यास 39 मुलांच्या रांगेत एकूण किती मुली असतील असा प्रश्न कोणत्या सूत्रानं समीकरणानं सोडायचा असेल? लेकरांनो, हा IQ प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. इथं मुलं आणि इथं लिहा मुली. जरा असं लक्ष द्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. रांगेमध्ये मुलांना आणि मुलींना बसवण्याचा क्रम कसा? एक मुलगी कधी, तर पहिल्या मुलानंतर एक मुलगी, दुसऱ्या मुलानंतर दोन मुली, तिसऱ्या मुलानंतर तीन मुली, अर्थातच चौथ्या मुलानंतर चार मुली, पाचव्या मुलानंतर पाच, सहाव्या मुलानंतर मुली सहा, सातव्या मुलानंतर मुली सात, आठव्या मुलानंतर मुली आठ. हे पहिलं मूल आणि ही पहिली मुलगी, हे दुसरं मूल, ह्या दोन मुली, हे तिसरं मूल, ह्या तीन मुली, चौथं चार मुली, पाचवं पाच मुली, सहावं सहा मुली. लेकरांनो लक्ष द्या, सातवं सात मुली हा क्रम आहे. आता आठवा मुलगा टाकण्या अगोदर हे सगळे किती झाले? रांग आहे केवळ 39 मुला आणि मुली. हे ऑब्जेक्ट किती झाले बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 आणि 35 झाले. रांगेमध्ये केवळ 39 लेकरं, हे 35 झाले. परत एक मुलगा आणि 35 नंतर हे 36, हा मुलगा क्रमानं 1 2 3 4 5 6 7 आठवा आहे. याच्यानंतर 8 मुली खरं तर बसवायला पाहिजे, मात्र रांगेतील लेकरांची संख्या पर्याप्त म्हणून 35 आणि 1 36, 36 आणि किती 39 हो? 3 39. आता ह्या सर्व रेषा 39 आहेत का हा प्रश्न. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39. रांगेतील मुली किती हे आकडे मोजा किंवा 39 ह्या रेषा आहेत त्यातून ह्या रेषा 1 2 3 4 5 6 7 8 रेषा वजा करा. टाइम वाचवा. 39 वजा 8 रेषा ह्या मुलांच्या रेषा, हे मुलं आणि ह्या मुलींच्या रेषा, ह्या मुली. ही वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. 39 मुलांच्या रांगेत एकूण किती मुली असतील? 31 मुली हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. बुद्धिमत्ता, गणित तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.